आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. कळंब धाराशिव वाळूची वाहतूक सुरळीत करून देण्यासाठी आज आठ हजार रुपयांची लाच घेताना कळंब येथील तहसीलदार यांच्या चालकाला लाचलुचपत विभागाने रंगेहात पकडले. तहसीलदार यांच्या चालकाला पकडल्याने मोठी खळबळ उडाली. कोणाच्या सांगण्यावरून या चालकाने पैसे घेतले याचा तपास लागणार का? तक्रारदार हे ट्रॅक्टरने वाळू वाहतूक करतात. यातील आरोपी अनिल सुरवसे हे कळंब तहसीलदार यांचे वाहनावर वाहन चालक असून त्याने तक्रारदार यांना वाळू वाहतूक करून देण्यासाठी व वाळूचे ट्रॅक्टरवर कोणतीही कारवाई न करण्यासाठी पंचांसमक्ष तक्रारदार यांच्याकडे महिन्याला हप्ता म्हणून पंधरा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडीअंती आठ हजार रुपये लाच रकमेची मागणी केली. लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष स्वीकारल्याने त्यास ताब्यात घेतले असून पोलीस स्टेशन कळंब येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. या कार्यवाहीत पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी म्हणून पोलीस उपअधीक्षक सिद्धराम मेत्रे यांनी कारवाई केली. सापळा पथकात पोलीस अंमलदार दिनकर उगलमुगले, सचिन शेवाळे, नागेश शेरकर, चालक दत्तात्रय करडे यांचा समावेश होता.